नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतीय संघ सध्या IPL स्पर्धा खेळत आहे. या स्पर्धेनंतर Team India England दौऱ्यावर जाणार आहे. भारताचा नियमित कर्णधार रोहित शर्मा याने कसोटी क्रिकेटमधून काही दिवसांपूर्वीच निवृत्ती घेतली. याशिवाय भारताचा माजी कर्णधार विराट कोहली यानेही कसोटी क्रिकेटला रामराम ठोकला. या दोन बड्या खेळाडूंशिवाय भारताचा संघ प्रथमच एखाद्या कसोटी मालिकेसाठी मैदानात उतरणार आहे. इंग्लंडमध्ये भारत 5 सामन्यांची कसोटी मालिका खेळणार आहे. अशा परिस्थितीत भारतीय संघाचा नवा कर्णधार कोण असावा, यावर अनेक तर्कवितर्क आणि सल्ले देण्यात येत आहेत. अशातच भारतीय संघाचे लिटल मास्टर Sunil Gavaskar यांनी एक पर्याय सुचवला आहे. कोणता आहे तो पर्याय, तोच आजच्या आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. इंग्लंडच्या दौऱ्यासाठी नव्या दमाच्या शुभमन गिलला कर्णधारपदाची संधी द्यावी, असा एक सूर बरेच दिवसांपासून चाहत्यांमध्ये दिसत आहे. मात्र Sunil Gavaskar यांना हे मान्य नाही. त्यांच्या मते भारतीय संघाच्या कर्णधारपदाची धुरा 31 वर्षीय अनुभवी गोलंदाज जसप्रीत बुमराह याच्याकडेच द्यावी. यामागचे कारणही त्यांनी स्पष्ट केले आहे. Sunil Gavaskar म्हणाले, एखाद्या वेगवान गोलंदाजाच्या कामगिरीचं वर्कलोड किती असतं हे त्या गोलंदाजाव्यतिरिक्त आणखी चांगलं कुणालाच समजू शकत नाही. तसेच जसप्रीत बुमराह हा पहिल्या क्रमांकाचा गोलंदाज आहे. त्याला स्वतःचा योग्य तो अंदाज आहे. किती षटके झाल्यावर ब्रेक घ्यावा, कुठे थांबावे हे त्याला नीट कळते. त्यामुळेच त्याला कर्णधार करण्यात यावे, असे माझे मत आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.